1,35,000 रुपये जाणार मातीत आणि फायनान्स करूनही बजाज फायनान्स केले तर अजून जास्त मातीत जाणार. अशी आहे इलेक्ट्रिक स्कूटी जॉय कंपनीची. ही आहे इलेक्ट्रिक स्कूटी. याला घेणाऱ्या माणसाचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. बर्बाद होणार. ज्यांनी ही गाडी घेतलेली आहेत त्यांना एक नम्र विनंती, 1,35,000 रुपये रोख घेऊन जर गाडी घेतली तर मातीत जाणार. जर तुम्ही फायनान्स करून गाडी घेतली तर जास्त मातीत जाणार. इकडे फायनान्सवाल्याला व्याज भरून मरणार, तिकडे शोरूमवाला आपला पैसा घेऊन मोकळा होणार आणि मधी लटकणार ग्राहक. गाडी घेतलेल्या माणसाला टेन्शन येणार, एवढी गॅरंटी. माणूस अत्यंत विचारामध्ये पडणार, काय झालं, काय केलं, कशाला गाडी घेतली या फायनान्सवाल्यांकडून, कशाला फायनान्स केलं, असे विचार येणार. त्यामुळे जॉय कंपनी गाडी घेताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा. सर्वांना नम्र विनंती, माझे नुकसान झाल्यासारखे दुसऱ्याचे नुकसान होऊ नये हीच माझी विनंती सर्वांना. आपला विश्वासू मलय्या स्वामी. सत्यविजय न्यूजमध्ये आम्ही दाखवत आहे सत्य घटना, माझ्यासोबत घडलेली घटना, म्हणून तुम्हाला मी संपूर्ण चित्रीकरणसुद्धा दाखवतो गाडीचे. याच्या अगोदरसुद्धा बातमी लावली होती, त्यावेळेला 5 पार्ट बदलून दिले, पण आता पुन्हा खरखर आवाज येतो गाडीची, नेहमी काहीतरी प्रॉब्लेम चालूच असतंय. Satyavijay news, Mallayya Swami.
आवाज कसा येते? खर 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 दलिंद्र आवाज, एक नंबर दलिंद्र आवाज आहे. जॉय गाडी म्हणजे जॉय गाडी. हे गाडी घेऊन माणूस फसतंय. 1,35,000 म्हणते, फायनान्सवाला एक 40 लावतोय, एक 75, म्हणजे मातीत घालायचं काम चालू आहे. बजाजवाला आणि जॉय कंपनी दोघांचं पण संगणमत आहे. संगणमताने लोकाला त्यांनी फायनान्स देते, नंतर डबल टिबल वसुली करते. आणि ह्यांनी जॉय कंपनीचं जे खराब गाडी आहे ते खपवायचं काम ह्यांनी करायला लागलंय. म्हणजे एकूण आहे ना लोकाला मातीत घालायचं लक्षण, लोक गाडी घेऊन फसा लागले ते. आणि हे गाडी एक नंबर खराब आहे, घेतल्यापासून मला त्रास आहे. 7-8 महिने झाले, एवढं खराब आहे ना, 4 वेळा रिपेरी झाला, 5 वेळा 5 पार्ट बदलून दिले. एवढं खतरनाक गाडी आहे हे, एकदम खराब. म्हणजे हे घेऊन आहे ना खूप त्रास व्हायला लागलाय मला, आणि पैसे देऊन सुद्धा त्रास आहे. बजाज फायनान्स वाला तर एक नंबर फसवेगिरी आहे. सांगताना एक सांगतंय, लोन करताना नंतर ना फसवून पैसे घेते. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तिने डबल टेबल पैसे वसूल करायला लागलाय. आणि हे जॉय कंपनीवाला पण आहे ना, काय करताय, गाड्या सगळे डुप्लिकेट गाड्या विकायला लागलाय. म्हणजे सगळे पार्ट खराब असते, कायमचा आवाज काय तर काय असते. गाडी घेतल्यापासून त्रास आहे मला, त्यामुळे हे गाडी कोणी घेऊ नये, हात जोडून विनंती आहे त्यांना.